नमस्कार, मी काशीनाथ शंकर भोसले, गाव डोंगरसोनी, तालुका तासगाव. आज तारीख 11 जानेवारी 2026. काल आमची आजी कृष्णाबाई भगवान भोसले, वय 98, यांचे काल निधन झाले. आज व्हिडिओ बनवायचा हा उद्देश आहे की ह्या मृत्यू झालेल्या आजीने 2023-24मध्ये माझ्यापाशी फार शिकायत केलेल्या होत्या. आपला मुलगा शंकर भोसले आणि त्यांचा नातू पवन भोसले ह्यांच्याकडून होणारी छळवणूक आणि मारहाण ह्याच्याविषयी वारंवार माझ्यापाशी ती सांगत होती. आणि फार वेळा माझ्यापाशी अशा पद्धतीने तिने सांगितलं होतं की मला असे असे त्रास देतात, मला मारतात, मला कमीत कमी मला पोलिसांना बोलवून तू इथून मला इथून घेऊन जा, कमीत कमी माझ्या लेकीकडे सोड, नाही तर मी तुझ्यापाशी राहायला तयार आहे, मी तिचा नातू. अशा पद्धतीनं आई मला जवळजवळ 2023 आणि 24 अर्ध वर्ष तथपर्यंत जोपर्यंत माझं जाणं येणं जोपर्यंत चालू होतं त्या पिरियडमध्ये आई मला सारखीच आपल्या लेकाची आणि लेकाच्या नातवाची पवन भोसले यांची शिकायत सारखीच करत होते. त्यातून माझ्या डोक्यामध्ये असं आलं की मी ह्याच्याच काही ना काही सबुताच्या दृष्टिकोनातून व्हिडिओ बनवलं पाहिजे. त्या हिशोबाने मी त्या व्हिडिओ बनवलेले होते. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता, आई तिच्या तोंडानं, म्हणजे माझी आजी तिच्या तोंडानं खुद सांगते की मला कशा पद्धतीनं तिचा मुलगा शंकर भोसले आणि पवन भोसले यांच्याद्वारे त्रास दिला जातो, हे तिच्या खुद तुम्ही तोंडानं ऐकावं. तुला काय मारलं होतं बे?
होय.
कवा, काल?
काल ते दीपालीने फोन केला, मी इथे म्हटलं नाही का?
हां हां कुठं मारलं?
लात घातली होती.
मग तू तोंडाला लागत जाऊ नका, आप्पा असू द्या म्हणायचं का कसं कोणा तोंडाला लागत नको, शांत राहा.
नाही लागत.
असं काय
इथेच का म्हटली, इथेच का म्हटली, तुझ्याकडं त्याला सांगायचं लिहायला सांग. त्याच्याजवळ तुझ्या अंगात केला, तुझ्या आईला झोपतो तुझ्या आई. अशी मामाला
शिव्या देते घाण घाण.
अशी मामाला म्हणायला का किसना तो मातुई.
ती भेते त्या गात.
हा.
ह्यांना भेते तीच ती बी.
पिटते ती. अरे भावळ्याच्या अंगावर काठी घेऊन गेलाय.
हं.
तो म्हणतोस काय किसणार बा तुला तो कशा काय घालून मला माझी म्हातारी तर
हं.
रम्याच्या काठीत गेलाय. रम्याच्या काठीत गेलाय. होय. तिने बघितलं का तो आलेला?
होय, बघितली का?
बघितलं. अरे तुला सांगते, तुला द्यायचं असेल तर पोलिसात ही ते पलीला सोडवतात.
हां, जातो की पोरांची शाळा लय दिवस झालं बुडल्या.
ते पलीला सोडून येतोस, पुन्हा येतोस.
हां.
किती महिन्यानं?
लगेच येणार.
पुढे ते बघायचं सध्याला.
हां हां
लावून दिले तर बरं, मी जाणार म्हटलं नाही म्हणाला तर पोलीस आणून हे कर.
चालते.
हा, जाऊ दे पोलिसाला गेलं तर पैसे.
चालते. उंची बिंची लय झाली.
अरे बाप माझा.
तुला जाऊ का? हा बघ, जा तायाच्या पाया पडून ये जा. तू तुझ्या जीवाला सांभाळ आणि बघ, पोत बांधून असं घसारटी खाली जात जाऊ नकोस. कुठं लागलं केलं मग काय करायचं ग?
काय करू, मरू दे आता, मरली तर काय करू?
अगं मेलेलं पटदिशी मरण आलेलं चांगलं, पण झटका.
तुझ्या आईचा, तुझ्या आईचा केला.
हा, कोण म्हणतं?
बा.
हा.
नाही ते आल्यापासून सारखं.
तुला कुठं मारलं?
नऊ पाहुण्यानं मारलेला आहे.
इथे वे कवा?
नाही झालं.
हा.
ताडी ही वडकी मागलं.
I, I ग. जमा शेवटी तुम्हीच.
बघ.
हा.
नाही तर माझी मी जीवाला काय तर करून घेणार आता.
तसं म्हणू नको गाय.
हा. का तर मला आता सण होईल माझा बाक आव नाव गेलाय. तुला सांगते, आज पाठशीच तुला सांगते पाथरूनात पडत होती. काय तुला सांगून फायदा आहे? त्या जयश्रीनं पैसे काढून आणलं. तुला सांगते, 500 गेलं, 300 रुपये 500तलं 200 आलं.
हा.
आणि तुला सांगते, 300 गेलं का तोच आहे. काल काकणं भरली, 200 गेलं ह्याला, 300 राहिलं.
हा.
1000 रुपये आहेत, मी कशाला खर्चू आपल्या जीवाला?
नाही, खात जाय, तुला लागलं तर घेत जाय. आता काय घेल तर आता कुठे जाय देस तू आता इथनं? आजीच्या या शिकायतीचे कित्येक व्हिडिओ माझ्यापाशी अवेलेबल आहेत, पण त्यातील मी एक दोन व्हिडिओचा फॉर्म्युला तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी मी आजीच्या सांगण्यावरून, आजीनं बार बार मला विनंती केलेली होती की मला तू घेऊन जा, पोलिसांच्या बंदोबस्तमध्ये घेऊन जा, पोलिसांना चार पैसे गेले तर जाऊ दे, पण मला इथून घेऊन जा. अशा पद्धतीनं आजीनं खुद या व्हिडिओमध्ये बोललेलं आहे, तुम्ही ध्यान देऊन ऐकलंच असेल. त्यासाठी मी पहिला आज तासगाव पोलीस स्टेशनला मी हे दिलेला होता. तासगाव पोलीस स्टेशनला दिला, माननीय जिल्हाधिकारी यांना दिला, पोलीस मुख्यालय विश्रामबाग हेतबी मी अर्ज दिला, तहसीलदार साहेबांना दिला. पण ह्याचा अर्ज दिल्यानंतर करीब 60 दिवसापर्यंत काहीही कारवाई न झाल्याकारणानं मी पुन्हा वकिलांशी, आमच्या वकिलांशी संपर्क केला आणि वकिलांनी पुन्हा दप्तरी दिरंगाईचा एक अर्ज पुटअप केला आणि त्याच्यानंतर कुठं थोडी ॲक्शन झाली आणि पोलिसांनी त्यांनाही बोलवलं गेलं, आम्हालाही बोलवलं गेलं. मी आजीचं म्हणणं सांगितलं, मी व्हिडिओ दाखवली, तरी पण पोलिसांनी त्या व्हिडिओवरती न भरवसा देता ते असे म्हणले की आम्ही स्वतः घरी येऊन आजीची चौकशी करू, त्यात आजीने यदि स्टेटमेंट तशा पद्धतीचं जर दिलं तर त्याच्यानंतर विचार केला जाईल. आता आजी त्यांच्या ताब्यात आहे, त्यांच्या कस्टडीत आहे. तिला मनावर भरदंड आणून, तिच्या मनावर भरदंड आणून, तिच्यावर जोर जोर जबरदस्तीनं प्रेशर टाकून तिच्याकडनं बोलवून घेतलं गेलं की तू पोलिसांच्या पुढं अशा पद्धतीनं बोललं पाहिजेस की मला कोणी मारत नाही, मला कोणी त्रास देत नाही. तिच्यानं जबरदस्ती बोलवून घेतलं जायचं आणि ज्यावेळी पोलीसवाले इन्क्वायरीला येतात त्यावेळी आजी भीतीच्या पोटी जसं मुलानं सांगितलंय तशा पद्धतीनंच ती स्टेटमेंट द्यायची. त्यातून पोलिसांच्या मनामध्ये असे एक निष्कर्ष झालं की आजीला कोणतीही मारहाण नाही, कारण आजी त्यांच्या घरामध्येच आहे, त्यांच्या दबावाखाली आहे. त्या आजीला दूरदूरपर्यंत त्यांचा बचाव करण्यासाठी त्यांची लेक दिसत नव्हती, त्यांचा नातू दिसत नव्हता, त्याच्या परिचयाचं कोण दिसत नव्हतं. त्यामुळं ती हिंमत करून बोलू शकत नव्हती की मला कुठून कुठून मला त्रास होतो या.
म्हणताना आई तशा पद्धतीचे स्टेटमेंट पोलिसांच्या पुढे देऊ शकत नव्हती आणि पोलिसांना तिनं स्टेटमेंट न दिल्या कारणानं त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नव्हती. मग पोलिसांच्याकडनं जसे पाहिजे तशी मला मदत नाही झाली. मी तरी पण पोलिसांना सांगितलं की तिला तिच्या लेकीपुढं, तिच्या लेकापुढं, तिच्या नातवापुढं सगळ्या समोर विचार, तुम्ही कोणापाशी राहायला तयार आहे काय, इच्छुक आहे, अशा पद्धतीने विचार म्हणल्यानंतर पोलिसांना तसं नकार दिलं. आमचं आम्ही स्वतः जाऊन तिला विचारू आणि तिचं स्टेटमेंट तुम्हाला सांगू. 2 वेळा मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो, 2 वेळा पोलीस मी पाठवले घरी, पण काही उपयोग झाला नाही. कारण आजीला तसं स्टेटमेंट बोलवूनच घेतलं जात नव्हतं. बोलवलं जात होतं की तू अशा अशा पद्धतीनं बोल असं म्हणून तिच्या मनावर बर्दन आणलं जात होतं. आणि पोलिसांचा मला पाहिजे तसा सपोर्ट बी मला भेटला नाही.